रंगपंचमीचा सण असो की होळीचा सण असो, आपण रंग खेळतो. आपल्या उत्तर भारतामध्ये होळीला रंग खेळतात, तर आपण महाराष्ट्रामध्ये होळीला खेळतो, धुलवडीला खेळतो आणि रंगपंचमीला पण रंग खेळतो. हे रंग आपण दुकानातून विकत आणले तर ते बऱ्याच वेळा रासायनिक रंग असतात, त्यामध्ये केमिकल मिसळलेलं असतं आणि मग ते रंग खेळल्यानंतर आपल्याला त्रास होतो. खरं तर आपले सण उत्सव हे आनंदाचे प्रतीक आहेत. या सण उत्सवाच्या निमित्तानं आपण एकत्र येतो, जल्लोष करतो, आनंद साजरा करतो आणि आपण रंग खेळल्यानंतर जर आपल्याला त्रास होत असेल तर मग त्या सणाचा, त्या उत्सवाचा काहीच उपयोग नाही. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घरच्या घरी असे नैसर्गिक रंग कसे बनवतात हे शिकूयात. सुरुवातीला आपण पिवळा रंग बनवूयात. तुमच्यासमोर ही हळद आहे पहा, हळद ही आयुर्वेदिक आहे. हिच्यामुळे आपली त्वचा एकदम चमकते, त्वचेचं तेज वाढतं आणि ही जंतुनाशक सुद्धा आहे, रोग जंतूंचा नाश करते अशी ही हळद आहे पहा. जखम झाल्यानंतर त्यावर आपण हळद लावतो पहा. तर या हळदीचा वापर आपण रंग तयार करण्यासाठी वापरणार आहे. ही आहे कॉर्नफ्लॉवर, जी आपण घरी जे लोक मासे खातात, आता आपल्या धरणामध्ये मासे सापडतात, आपले बरेच मुलं आपल्या मासेमारी करणाऱ्या कुटुंबातले आहेत किंवा आपण मासे खातो, ते मासे तळण्यासाठी पावडर वापरली जाते पहा. आणि हे घेतलं आपण पाणी. हळदीच्या मदतीने आपण दोन प्रकारचे रंग बनवणार आहोत. एक म्हणजे सुका कलर आणि एक म्हणजे आपण पातळ कलर, जो एक म्हणजे अंगावर फेकण्यासाठी वापरणार आहेत, हा सुका कलर. आता मी काय करतोय पहा, ही हळद या कॉर्न फ्लॉवर पावडरमध्ये टाकतोय पहा. ज्या प्रमाणामध्ये आपल्याला गरजेचे वाटेल त्या प्रमाणात ही हळद घ्यायची आणि व्यवस्थित एकत्र करायचं आहे पहा त्याला. आपण व्यवस्थितमध्ये हे कलर म्हणजे ही हळद आणि ही पावडर एकत्र केली तर आपला हा रंग तयार होणार आहे पहा. टाक बरं रंग, टाक रंग. पाण्याच्या मदतीने पहा आपण हा पातळ रंग बनवत आहोत. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात हळद टाकून आणि ही पावडर टाकून आपण रंग बनवू शकतो. आणि हा सुका रंग आहे की नाही, कोरडा रंग आणि हा पातळ. ओके, आणि नंतर मग आपण तो खेळासाठी वापरू शकतो या पद्धतीने. असं आहे का, कसं लावायचा, सुका लावायचा पातळ लावायचा? हा, आणि याला आपण सुका लावूयात.
हा. हा. तर हा रंग आपल्याला अजिबात म्हणजे अजिबात त्रासदायक नाही. उलट हा रंग खेळल्यानंतर आपली त्वचा आणखी गोरी दिसणार आहे. नाही का? ये पुढे. हा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. या. हा. आवडला ना रंग खेळायला? हा. तुम्ही सुद्धा घरी गेल्यानंतर अशा पद्धतीने रंग बनवायचा आणि रंग खेळायचा, पण कोणता? नैसर्गिक रंग खेळायचा. आलं लक्षात? हा.